राबवायची हे बोलण्यात आलं नुसतं, पण कृतीत केलं नाही. आज आझाद चौकातला एक तुम्हाला म्हणतो त्या माणूस व्यक्ती आली होती इथं की आमच्या इथलं गटर मेन रोडचं तुंबलंय, तर आठ दिवसापूर्वी सांगितलं होतं की हे गटर उकराय चालू करा.
नगरपंचायतीत आहे, नगरपंचायत हा
तर अशा पद्धतीनं कामकाज चालू आहे आणि ह्याच्यावर कुणीही सगळा आवाज उठवना,
नगरपंचायतीत आहे, पत्रकार परिषद चालली या.
ताबडतोब विषय मार्गी लावा होतं. आणि शासकीय कर्मचारी कंप्लेंट इथं साडेनऊला उद्यापासून उपस्थित नाही राहिले तर आम्ही तीव्र आंदोलन करू ह्या कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध.
आज बारा जून तर आम्ही दहा सव्वा दहा वाजता कोरेगाव नगरपंचायतीमध्ये काही लोकांचे हेमंत बर्गे आबा यांना फोन आले की या ठिकाणी आज एकही कर्मचारी उपलब्ध नाही, उपस्थित नाही, तर तुम्ही या. म्हणून आम्ही पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलो तर क- नगरपंचायतीची इतकी बिकट अवस्था आहे की त्या ठिकाणी कुठला पदाधिकारी अ, एकही उपस्थित नसल्यामुळं लोकांची गैरसोय व्हायला लागलेली आहे. आणि अ, जे अधिकारी आहेत यांना महाराष्ट्र शासनाचा पगार बी देखील येतोय व त्या त्यांना राहण्याची सोय सुद्धा महाराष्ट्र शासनानं केलेली आहे, तरी ते त्या ठिकाणी टायमिंगला येत नसून नुसता भत्ता घ्यायला तयारीत राहिलेले आहेत. तर याची कलेक्टरपाशी आम्ही तक्रार देणार आहे या सर्व अ, कर्मचाऱ्यांची अ, सरकारी, आणि यांच्यावर ज- योग्य ती कारवाई करा करायला लावणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आजच परिस्थिती अशी नाही, ही रोजची परिस्थिती आहे. जर त्यांना जर ते जर बोलत असले की बाबा आम्ही आजच आलो नाही उशिरा, तर ठीक आहे, तुमच्या पद्धतीने आम्ही रोज इथे येतो पावणे दहाला, तुम्ही यायची तयारी ठेवा आणि लोकांचे अ, प्रश्न सोडवायची तयारी ठेवा.